नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SVK Study YouTube चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी महाराष्ट्र बोर्ड भूगोल विषयाचे महत्त्वाचे प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, या प्रश्नाचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही येणाऱ्या बोर्ड एक्झाममध्ये नक्कीच चांगले मार्क्स स्कोअर करू शकता. चला तर मित्रांनो, थोडासा वेळ न घालता आपण डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करूया. आता मित्रांनो, आपण प्रकरण नंबर 1, आपले जे पहिलं प्रकरण आहे क्षेत्रभेट, त्यातील महत्त्वाचे प्रश्न पाहूया. तसं पाहिलं तर मित्रांनो, हे एक प्रकरण नाही म्हणता येत, परंतु मित्रांनो यातील महत्त्वाचे प्रश्न कोणते असणार आहेत तुम्हाला मी सांगतो. हे स्वाध्यायमधील जेवढे सर्व जे प्रश्न आहेत ते तुम्हाला त्याची तयारी नक्कीच करायची आहे, कारण मित्रांनो खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, हे एक्झाममध्ये येण्याचे खूप जास्त चान्स आहेत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला यातील एकही प्रश्न सोडायचा नाही, सर्वांची तुम्हाला तयारी करायची. आता आपण जाऊयात आपल्या प्रकरण नंबर 2 स्थान व विस्तार या प्रकरणातील महत्त्वाचे प्रश्न आपण पाहून घेऊया. या प्रकरणातील मित्रांनो प्रश्न क्रमांक 2 थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील जो आपला दुसरा प्रश्न आहे, भारत आणि ब्राझील या दोन्ही देशात स्थानांसंदर्भातील कोणत्या बाबी वेगळ्या आहेत, हा प्रश्न महत्त्वाचा असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 अचूक पर्याय निवडून योग्य वाक्य लिहा. आता मित्रांनो त्याचा जो आपला पहिला प्रश्न आहे तो महत्त्वाचा असणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तिसरा प्रश्न आहे, दोन्ही देशातील राजवट डॅश डॅश प्रकारची आहे. हे मित्रांनो ह्या दुसऱ्या प्रकरणातील महत्त्वाचे प्रश्न आहेत. आपण जातो आपल्या तिसऱ्या प्रकरणाकडे. तिसरं प्रकरण आहे मित्रांनो प्राकृतिक रचना व जलप्रणाली, यातील महत्त्वाचे प्रश्न आपण पाहून घेऊया. यातील मित्रांनो आपला जो प्रश्न क्रमांक 1 आहे अचूक पर्याय निवडून वाक्य लिहा, त्यातील मित्रांनो सर्व जे प्रश्न आहेत त्याची तुम्हाला तयारी करायचे, सर्व प्रश्न मित्रांनो महत्त्वाचे असणार आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता प्रश्न क्रमांक 2 मधील खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, त्यातील मित्रांनो आपला पहिला प्रश्न आणि तिसरा प्रश्न महत्त्वाचा असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 टिपा लिहामधील मित्रांनो पहिले जो 2 टिपा आहेत त्या महत्त्वाचे असणार आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 भौगोलिक कारणे लिहा, त्यातील जो मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे तो महत्त्वाचा असणार आहे. आता मित्रांनो आपण जाऊ आपल्या प्रकरण क्रमांक 4 हवामान या मित्रांनो प्रकरणातील महत्त्वाचे प्रश्न आपण पाहूया. या प्रकरणातील मित्रांनो जो पहिला प्रश्न आहे तुम्ही या टेबलचा प्रश्न पाहू शकता, तो महत्त्वाचा आहे. त्यानंतर चुकी बरोबरवाला जो दुसरा प्रश्न आहे त्यातील सर्व तुम्हाला जे चारचे चार मित्रांनो प्रश्न आहेत ते तुम्हाला त्याची तयारी करायची आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 भौगोलिक कारणे लिहामधील मित्रांनो जो दुसरा प्रश्न आहे आणि त्यानंतर इकडे तिसरा प्रश्न आहे, हे मित्रांनो महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, त्यातील मित्रांनो जो शेवटचा प्रश्न आहे तो महत्त्वाचा असणार आहे. त्यानंतर आता जाऊयात आपल्या प्रकरण क्रमांक 5 नैसर्गिक वनस्पती प्राणी या प्रकरणातील महत्त्वाचे प्रश्न आपण पाहूया. या प्रकरणातील प्रश्न क्रमांक 2 वेगळा घटक ओळखा, त्यातील सर्व प्रश्नांची तुम्हाला तयारी करायची. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 जोड्या जुळवा, हे सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, याची तुम्हाला तयारी करायची आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 थोडक्यात उत्तरे द्या, त्यातील मित्रांनो जो आपला ई प्रश्न आहे ब्राझील व भारतामधील वनांचा ऱ्हास होण्याची कारणे कोणती, हा महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 भौगोलिक कारणे लिहा, त्यातील जो पहिला प्रश्न आहे आणि त्यानंतर चौथा प्रश्न आहे भारतातील वन्य प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे, हे प्रश्न आहे ते मित्रांनो या प्रकरणातील महत्त्वाचे प्रश्न असणार. आता आपण जाऊया प्रकरण क्रमांक 6 लोकसंख्या या प्रकरणातील महत्त्वाचे प्रश्न आपण पाहूया. या प्रकरणातील प्रश्न क्रमांक 3 खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, त्यातील जो पहिला प्रश्न आहे तो महत्त्वाचा असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 भौगोलिक कारणे लिहा, त्यातील जो आपला ई आणि उ दोन असे प्रश्न आहेत ते खूप महत्त्वाचे असणार आहेत. ह्या प्रकरणातील मित्रांनो हे एवढेच महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यानंतर आपण जाऊयात आपल्या प्रकरण क्रमांक 7 मानवी वस्ती या प्रकरणातील महत्त्वाचे प्रश्न आपण पाहूया. या प्रकरणातील प्रश्न क्रमांक 2 भौगोलिक कारणे लिहा, त्यातील जो शेवटचा प्रश्न आहे तो महत्त्वाचा असणार आहे. आणि त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 थोडक्यात उत्तरे लिहा, त्यातील जो दुसरा प्रश्न असणार आहे तो महत्त्वाचा असणार आहे. आता जाऊयात आपल्या प्रकरण क्रमांक 8 अर्थव्यवस्था आणि व्यवसाय यातील महत्त्वाचे प्रश्न आता आपण पाहून घेऊया. या प्रकरणातील प्रश्न क्रमांक 1 गाळलेल्या जागी योग्य शब्द भरा, त्यातील जे तुमचे 3 प्रश्न दिसत आहेत ते तिन्हीचे तिन्ही प्रश्न महत्त्वाचे आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, त्यातील जो दुसरा प्रश्न आहे तो महत्त्वाचा असणार आहे. आणि त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 कारणे सांगातील पहिला प्रश्न आणि इकडे प्रश्न क्रमांक 4 एक आलेखाचा प्रश्न आहे मित्रांनो, तो महत्त्वाचा असणार आहे. आता जाऊयात आपल्या प्रकरण नंबर 8 पर्यटन वाहतूक व संदेशवहन या प्रकरणाकडे. या प्रकरणातील महत्त्वाचे प्रश्न आपण पाहून घेऊया. या प्रकरणातील प्रश्न क्रमांक 1 चूक की बरोबर त्याचं कारण सांगा. सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहे, त्याची तुम्हाला तयारी करायची. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 भौगोलिक कारणे लिहा, त्यातील जो दुसरा प्रश्न आहे तो महत्त्वाचा आहे आणि मित्रांनो जो शेवटचा प्रश्न आहे तो देखील महत्त्वाचा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7 टिपा लिहातील मित्रांनो 4चे 4 जे टिपा आहे ते खूप महत्त्वाचे असणार आहे, तुम्हाला याची तयारी नक्कीच करायची आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 योग्य जोड्या जुळवा हा प्रश्न सुद्धा मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न असणार आहे मित्रांनो या प्रकरणातील. तर अशा प्रकारे मी तुम्हाला पूर्ण भूगोल विषयाचे मित्रांनो महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला मी सांगून दिले आहेत. तर तुम्हाला या प्रश्नांची तयारी नक्कीच करायची आहे. तुम्ही नक्कीच चांगल्या प्रकारे मित्रांनो येणाऱ्या बोर्ड एक्झाममध्ये मार्क्स स्कोर करू शकता. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.